नमस्कार, मी समीक्षा देशमुख. konkanचे वैभव असलेल्या Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. माऊलींची पालखी दिवे घाटात दाखल, छायाचित्रकारांची दृश्य टिपण्यासाठी लगबग. दरवर्षीप्रमाणे यंदाही आमदार भास्कर जाधव शेतीकामात रमले. रस्त्यावर धिंगाणा करणाऱ्या दारुड्यांना पोलीस आणि पालिकाचा चोप, स्थानिकांना दिलासा. ड्रेस कोड संदर्भात विशेष नियमावली जारी केल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आक्रोश, आमदार प्रताप सरनाईकांचे मुख्यमंत्र्यांना पत्र. न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणेनगर पोलिसांनी केला पर्दाफाश. घरगुती वादातून पतीने केला पत्नीवर हल्ला, सजग नागरिकांमुळे पीडितेचा जीव वाचला. आता पाहूया आजच्या सविस्तर बातमी. शिवसेना उबाठा गटाचे आमदार भास्करराव जाधव यांनी विधानसभेच्या अधिवेशनातून वेळ काढून चिपळूण तालुक्यातील तुरंबव या मूळ गावी दरवर्षीप्रमाणे कुटुंबासमवेत शेती केली. तसेच शेतीकाम करताना भलोरी गाणे म्हणत इतर सहकाऱ्यांचा उत्साह वाढवला.
कुणी हलवा ग रामाला मी गुंतले कामाला. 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 मी गुंतले कामाला. मी गुंतले कामाला. कुणी हलवा ग कृष्णाला. कुणी हलवा ग कृष्णाला मी गुंत.
पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरील रस्त्यावर पार्टी करणाऱ्या दारुड्यांवर पोलीस आणि पालिका प्रशासनाने संयुक्त कारवाई करत दारुड्यांना चोप दिला आहे. तर दोन जुलै रोजी सायंकाळी वाईन शॉपसमोर उघड्यावर खाद्यपदार्थांची विक्री करणाऱ्यांवरही कारवाई केली आहे. पालिका आयुक्त डॉक्टर इंदू राणी जाखड यांच्या निर्देशानुसार आणि dombivali रामनगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जावेद वार यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणामुळे त्रस्त डोंबिवलीकरांनी पालिका व पोलिसांच्या कामाचे कौतुक केले, तसेच या कारवाईत सातत्य राहावे असे सांगितले.
मुंबईतील चेंबूर विभागातील एन जी आचार्य कॉलेजच्या व्यवस्थापनाने अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना जीन्स, टी शर्ट आणि जर्सी घालून महाविद्यालयात येण्यास बंदी घातली आहे. त्यामुळे व्यवस्थापनाने घेतलेल्या निर्णयावर मुख्यमंत्री या नात्याने मध्यस्थी करून या नियमावलीत बदल करावा अशी मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. ड्रेस कोड संदर्भात विशेष नियमावली जारी केल्यामुळे व्यवस्थापनाने घेतलेला सदर निर्णय हा विद्यार्थ्यांच्या मूलभूत अधिकारांवर गदा आणणारा असून यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आक्रोश पाहायला मिळत आहे. चिपळूणमधील एस पी एम परशुराम शाळेत प्रथमच ए I robotic लॅबचे उद्घाटन करण्यात आले. राज्यसभेचे माजी खासदार व भारतीय सांस्कृतिक संबंध परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर विनय सहस्त्रबुद्धे आणि डायरेक्टर कृष्णमूर्ती यांच्या हस्ते हे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी मुख्याध्यापिका Aarti Khadilkar, I M S C C R चिपळूणच्या समन्वयक अर्चना बक्षी, माध्यमिक शाळेचे समन्वयक बापूसाहेब केंजळे, प्राथमिक शाळेच्या समन्वयक स्मिता मांडवकर आदी उपस्थित होते. कल्याणमधील कोळसेवाडी पोलीस ठाणे हद्दीत शंभर फुटी रोडवर एक जुलै रोजी सव्वीस वर्षीय संदीप नंदू राठोड याची पाच इसमांनी धारदार शस्त्राने सपासप वार करून निर्घृण हत्या केली. या हत्येप्रकरणी कल्याण गुन्हे अन्वेषण विभागाने चोवीस तासाच्या आत दोन मारेकऱ्यांना नाशिकच्या इगतपुरी येथून बेड्या ठोकून अटक केली, तर तीन मारेकरी अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजवरून पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असून पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शेफ उर्फ साहिल नसीर शेख आणि विद्यासागर तुलसीधरन मूर्तील उर्फ अण्णा असे अटक केलेल्या मारेकऱ्यांची नावे आहेत. नवी मुंबईत महापे येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची राज्यस्तरीय विशेष बैठक पार पडली. यावेळी राज्यस्तरापासून गाव पातळीवरील समित्यांमध्ये पत्रकारांना सदस्यत्व असावे, राज्य विधान परिषदेत पत्रकारांना राज्यपाल नियुक्त सदस्यत्व मिळावे अशी मागणी प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे यांनी केली.
तुम्ही अनेकांच्या यात्रा सजवल्या, अनेकांचे अनेकांना गुलाल लावले, अनेकांना जो शून्य होता त्याला खूप मोठं केलं.
झिरोचा हिरो केला.
पण आता हे आपल्यासाठी तुम्ही किती क्षमतानी त्या ठिकाणी किती मोठं करू शकता हे तुमचं काम आहे. हे तुम्ही जर केलं तर तुम्ही जितकं कराल तितकं ते राज्याला दिसेल आणि तितका प्रभाव पडेल. एवढंच माझं या ठिकाणी.
बनावट कागदपत्रे तयार करून त्या आधारे न्यायालयात बोगस जामीन देणाऱ्या टोळीचा ठाणे नगर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. एका बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अशाच प्रकारे बनावट कागदपत्रांच्या आधारे बोगस जामीन दिल्याचे निदर्शनास आल्यानंतर ठाणे नगर पोलिसांनी हुसेन वारसी अन्सारीसह पाच आरोपींना अटक केल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली.
क्रमांक चारशे पन्नास ऑब्लिक दोन हजार तेवीस जो वागळे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस तीनशे सत्तर आणि इतर कलमान्वये. याच्यातील जो न्यायबंदी आरोपी आहे रमेश सत्यनारायण यादव याच्या जामिनासाठी हुसेन पा वारसी अन्सारी यांनी बनावट कागदपत्र तयार केली आणि बोगस जामीनदार म्हणून कोर्टात तो हजर राहिला होता. यावरून न्यायालयातील जे अधीक्षक आहेत त्यांनी न्यायालयाची दिशाभूल आणि फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल केला होता. तर या गुन्ह्यात आतापर्यंत आपण पाच आरोपींना अटक केलेली आहे. तर यातील अटक आरोपी हुसेन वारसी अन्सारी हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार म्हणून हजर राहिलेला आहे आणि इम्तियाज अहमद मेमन उर्फ चपट सदरचा आरोपी जो आहे हा कोर्टामध्ये बोगस जामीनदार किंवा आरोपींना जामीनदार म्हणून देण्यासाठी एजंट म्हणून काम करत असायचा. त्यानंतर असलम मोहम्मद मंसुरी हा जो आरोपी आहे याने ज्यांना जामीनदाराची गरज आहे अशांना संपर्क करून बनावट कागदपत्र बनवून घेत होता. तसेच मेहताब हैदर नसीम नकवी आणि मेहंदी इक्बाल हसन.
घरगुती वादातून virar रेल्वे स्टेशनच्या ब्रिजवर पतीने पत्नीवर चाकूने जीवघेणा हल्ला केला. यावेळी प्रवाशांनी मध्यस्थी केल्यामुळे पत्नीचा जीव वाचला असून पतीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही घटना आज सकाळी सातच्या सुमारास घडली असून वीरशिला शर्मा असे पीडितेचे नाव आहे. जखमी वीरशिलाला virar मधील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तर पती शिवाला virar रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. दरम्यान महिलेवर हल्ला करण्याची वसई virar मधील ही तिसरी घटना आहे. त्यामुळे परिसरात खळबळ माजली असून महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्नही ऐरणीवर आला आहे. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद. सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.